एक दुःखद बातमी आहे. अकोले पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले police head constable Kishor Talpe वय 40 वर्ष यांचे आज रविवारी कर्तव्यावर असताना हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं आहे. दुपारी 4:30 वाजल्याच्या सुमारास अकोले पोलीस ठाण्यात ठाणे अंमलदार म्हणून ड्युटीवर असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगा असा परिवार आहे. किशोर तळपे यांच्या पार्थिवावर उद्या सोमवारी डोळासणेजवळील तळपेवाडी येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. त्यांच्या निधनानं पोलीस दलात आणि अकोले तालुक्यात शोककळा पसरली आहे. अकोले तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेनेचे मधुकर तळपाडे यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आता शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. तळपाडे यांच्या पक्षप्रवेशामुळे अकोले तालुक्यातील ठाकरे गटाला खिंडार पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या पक्षप्रवेशाला उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांच्यासह अकोले तालुक्यातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले शहरातील महात्मा फुले चौकात महाराष्ट्र सरकारनं काढलेला हिंदी सक्तीचा GR रद्द करण्याच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी शिवसैनिकांनी एकत्र येत या GRची प्रत जाळून निषेध व्यक्त केला. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती चालणार नाही. येत्या 5 तारखेला मनसे आणि उबाठा यांच्या एकत्रित मोर्चाला सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात राज्यातील विविध भागातून आता तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. अकोले पंचायत समितीच्या आरोग्य विभागात मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचं समोर आलंय. सार्वमत या वृत्तपत्रानं याबाबतची सविस्तर बातमी देऊन हा गौप्यस्फोट केला आहे. सार्वमतने दिलेल्या बातमीनुसार गेल्या 7-8 वर्षात 2 कोटींहून अधिक रकमेचा अपहार झाल्याचे तर 4 कोटींहून अधिक खर्चाची कागदपत्रे उपलब्ध नसल्याचं उघड झाल्याची माहिती आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक चौकशीत हा एकूण 6 कोटींचा घोटाळा असल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेमुळे अकोले प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. अकोले तालुक्यातील मुळा विभागातील गावांमध्ये भात लावणी म्हणजेच आवणीच्या कामांना सुरुवात झाली आहे. पहिल्या पावसानंतर ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केली होती त्यांची रोपे आता आवणीसाठी तयार झाली असून त्यांनी लगबग सुरू केली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी लेट पेरणी केली होती त्यांची रोपे अजूनही आवणीसाठी पूर्णपणे तयार झालेली नाहीयेत, त्यामुळे त्यांना अधिक काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर दुसरीकडे अजूनही काही भागांमध्ये पेरणीची कामे सुरूच असल्याचं चित्र आहे. पावसामुळे शेतीकामांना गती मिळाली असून शेतकरी आता आगामी हंगामासाठी सज्ज झाले आहेत.
केंद्र सरकारच्या weather information network data system project अंतर्गत राज्य सरकारनं अकोले तालुक्यासह राज्यातील प्रत्येक गावात स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना हवामानाची अचूक माहिती मिळण्यास मदत होईल. कृषी विभागाने याबाबतचे आदेश काढले असून राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर अंमलबजावणी समिती स्थापन करण्यात येणार आहे. अकोले तालुक्याच्या ग्रामीण आणि दुर्गम भागांमध्ये अजूनही डिजिटल कनेक्टिव्हिटीची समस्या मोठ्या प्रमाणावर आहे. यामुळे अनेक विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण आणि डिजिटल साक्षरतेपासून वंचित राहत आहेत. एकीकडे भारत डिजिटल इंडिया होण्याचं स्वप्न पाहत असताना दुसरीकडे मात्र अकोले तालुक्यासारख्या दुर्गम आणि आदिवासी बहुल भागांमध्ये आजही मोबाईल नेटवर्कची गंभीर समस्या कायम आहे. इथे BSNLसह इतर सेवांचा बोजवारा उडाला असून अनेक गावांमध्ये नेटवर्क अजिबातच उपलब्ध नाही आहे. अकोलेसारख्या भागांमध्ये तातडीनं नेटवर्क सुविधा सुधारण्याची नितांत गरज आहे. अकोले तालुक्याच्या कळसुबाई, हरिश्चंद्रगड अभयारण्य परिसरातील गावांमध्ये जोरदार पाऊस सुरू असून प्रवरा आणि आढळा परिसरातील गावांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसत आहेत. खडकी, लव्हाळी, आंबे, शिसवत, शिरपुंजे, कुमशेत, जानेवाडी परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडे पडली आहेत, तर रस्त्यावर लावलेले फलक सुद्धा वाऱ्यामुळे पडले असून पुढील 24 तासात अकोले तालुक्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसानं पुन्हा जोर घेतल्यानं भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आज सकाळी 6 वाजता 6003 दशलक्ष घनफुटावर पोहोचला असून भंडारदरा धरण 54.38% भरला आहे. तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा 3833 दशलक्ष घनफुटावर पोहोचला असून निळवंडे धरण 46.7% भरलं आहे. तर आढळा धरण आज 89.6% भरलं आहे. धरणाच्या पाणलोट परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे नवीन पाण्याची आवक वेगानं सुरू आहे. अकोले तालुक्यातील इदेवाडी आणि चंदगीरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना महादेव कोळी मित्रमंडळ परिवहन, बृहन्मुंबई महानगरपालिका परिवहन यांच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामध्ये वह्या, compass kit, geometry box, pen आणि स्टील वॉटर फिल्टर यांसारख्या वस्तूंचा समावेश होता. समाजाचा आपणही काही देणं लागतो या भावनेतून राबवलेल्या या उपक्रमानं विद्यार्थ्यांना मोठा आधार मिळाला आहे. मंडळाचे अध्यक्ष गोपीनाथ कुंदे यांनी दरवर्षी एका आदिवासी शाळेला मदत करण्याचं आता आश्वासन दिलं आहे.
नाशिक येथे नुकताच मनुमानसी बहुउद्देशीय संस्था आणि महावीर इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमानं जीवन गौरव पुरस्कार 2025 हा सोहळा दिमाखात पार पडला. या सोहळ्यात अकोले तालुक्यातील प्राध्यापक अजय पवार यांच्यासह सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात अतुलनीय योगदान देणाऱ्या एकूण 70 मान्यवरांचा हा पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला. समाजाचं ऋण फेडण्याच्या उद्देशानं आणि सामाजिक कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम राबवत असल्याचं संस्थापिका मेघा शिंपी यांनी सांगितलं आहे.